तो चलो गाईज, एकवीरा बोला, एकवीरा माते की
आई माऊलीचा.
उदो उदो. तर आम्ही चाललो होतो पहाटे चार वाजता, आमच्या अनिल दादा मुलं निघलोय पहाटे सात वाजता.
सात वाजता. माझं नाव घेतो.
काय बोलायचा. चलो आम्ही तर आहेत ready. R one five Hunter N S bike ride करत आम्ही चाललोय, बाईक राईड करत चाललोय.
चलो कम यार, चलो.
चलो जास्त टाइम झालाय ना, म्हणून जास्त टाइमपास न करता आता आपल्या गाडीवर बसून घ्यावा. चलो एकविरा माते की जय. आज मिठी मारून बस इथंच, उडू नको. येतो का रे? अरे यार याचा होता म्हणून पहाटे पाच वाजता उठून बसलाय. पण आम्ही काय नेणार नाही याला, त्याचा बाज आहे ना जोडीला म्हणून. आमची गाडी बघा न मी बसतोय ती जागा बघा, कोणला वाटल पडलोय, पण आम्ही आता टिटवाल्यातच आहे. ही माझी अवस्था, माझा पाठाण दाखव रे. धर. आकाश तुझी गाडी विकून टाक भाड्या, गाडी विकून टाक. अरे काय बोला, गाडी गई अख्खी गा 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 गाडी अख्खी माखून ठेवली. इथे इथपर्यंत चिखल आलाय, बसू कुठं? तर रुपया गेला आमचा आतमध्ये भंगारवाल्याजवळ. खरे रुपयाला मारा बिराला घेतलाय काय भंगारवाल्याकडे गेलाय तो पुष्टा बघायला लावाला गाडीला आला.
भाई जुगाड कडे का ना अभी मैं. हा माझ्या सांगितलं
ए आमच्या लाव पहिले, आमच्या लाव मग तुझ्या लाव.
माझ्या नाही नावाचा तुझ्या माझ्या नाही मागत तेवढं काही
लय वागत का?
ए भाऊनो, रिक्षावाले नाका माकले.
पाणी गेलं.
अक्का तोंडात पाणी गेलंय पाण्याच्या.
अक्का तोंडात बिंडात यायला त्या रिक्षावाले येतात.
काढ आकाश इथं भेटलाय वरती नको भेटू.
रुपया ते देईल का जास्त वेळ आवीने त्या उडल.
बोलवतो मी कवडेला, माझी गाडी घेतो. मला मला आकाशचीच घ्यायची, मला आकाशची गाडी मजा येते, मला आकाशचीच गाडी पलवायची. आता बसलाय डुकरार का तोंड करून तिथं.
ठीक आहे.
चलो गाईज
हा अजून एक रशी बांधू.
थांबलोय गाईज नाश्ता करायला. ही गाडीची अवस्था न ही माझी अवस्था.
अयो बोलतो इकडे काय बोलतो यो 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 बोलला, यो बोलला इकडे काय बोलतो गाडी इकडे तू इकडे बोलला.
तुला रस्ता माहिती होता? तुला माहिती होता रस्ता रे? मला नाही माहिती बाबा. गाडी कशी काय टाकली तुम्ही? तू असं करतोय. अरे वडापाव खायला तुम्हाला जायला नाश्त्याला ते बसा ना तिला वडापाव का
आम्ही वडापाव कशाला गेलतो तेव्हा इथं थांबलो का अजून इथं?
तर माहिती नाही रस्ता ना, तर पुढे जास्त चांगलं चांगलं जागा नाही.
ए जाना बाबा, आठ वाजले तर दर्शन भेटणार नाही.
नऊ वाजत आले.
आणि नुसती गाडी पलवाची कामं करतो. जरा बघ ना पुढे गाड्या आहेत का काय, कशासाठी थांबायचं आपल्याला समजत नाही का? हा समजत नाही का तुम्हाला? या वडापाव आला, ये ना इथं अनिलदा.
त्या साईडला बंद दिसतंय, तशी फक्त पाव दिसतात.
आपला गाव गावठी माणूस आहे, गावठी माणसाकडे वडापाव खायचे. हे बिकानेर बिकानेरमध्ये चांगला लागते का? खाऊ आला जाऊ दे. नाश्ता आमचा कवडे भाई दोन दिवसापासून भुकाचा होता, म्हणून बाबा कुठेतरी खावा.
अजून दोन घेणार आहे. आहे का?
सगळ्याही दोन घ्यायला घेतल्या, तू दोन घे. या
वडापाव खाला काका.
याला सदाकाली कवडे सदाकाली भुक भुकचा असतो ह्यो.
आणा वाढलाय.
इथं थांबायचंय काला थांबवा, तिथं काला खा, तिथं थांबायचंय काला थांबवा, सदा काला तो भिकारी बुकारी. जाऊ दे जाऊ दे, बोबडी वरते मी पण वडापाव खातो. मग वडापाव पंचवीस रुपये. दादा तुमचा वडापाव एक नंबर होता, बाकी एक नंबर, आम्हाला लय आवडला. शपथ काकांचा वडापाव एक नंबर होता. आम्ही दोनशे साठ रुपयाचा बिल करून चाललोय, पण एवढाच आहे का नाकातून पाणी निघायला लागला, जाम तिखट होता. नाकातून निघला निघला दुसरीकडून पण निघायला लागला. आमचा कवडे तुम्हाला दाखवतो, थांबा कुठे जाऊ नका, कवडे दाखवतो. कवडे वडापाव कसा होता? वडापाव
वडापाव लय तिखट होता, शेंबूड पण लय निघलाय.
मी काय सांगितलं तिथं थांबा बोलू.
आज नाकातून पाणी निघला, अजून अजून कुठून दूर निघला?
अजून शेंबूड निघतो त्यांना कुठं दाखवतो शेंबूड बिंबूड आयला तू पण.
जाऊ दे, काहीच बोलत नाही मी.
डोळ्यातून पाणी आलं माझ्या.
मला जायचंय माथेरानला, पण आम्ही आले रेनकोट आपल्या सॉरी एकविरेला, पण आम्ही माथेरानला आलो रेनकोट घ्यायला. तर काय करायचं तुम्हीच सांगा. ही हालत बघा, पाठीमागून पाणी निघायला लागलाय. पण माथेरानचा सीन काय एक नंबर कडक सीन आहे. बाकी जायचं का रे माथेरानला पण इथूनच लय भारी सीन आहे, एक नंबर. I love you. हो बाबा,
एक दिवस माथेरानला येऊ आपण.
एक दिवस नाही, आता आलोय तर लगेच चल
नाही, ते माथेरानला म्हणजे थोडा नाही.
घालतो. चल आता पुढं. बघितला रेनकोट घेतल्यात का?
आता याचा आवाज बघा येईल फार फार. फायरिंगची गरजच नाही कवडे.
बाबा काय वेळ आले,
गाईज गाईज आता फार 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 आवाज येईल गाडीचा आमच्या.
एवढी बेकार अवस्था झालेला. रेनकोट घ्यायला लागल्यात अक्षरशः माथेरेवरून शंभर शंभर रुपयावाले. कारण की ह्यो जो मागं चिखल आहे ना, ह्यो अख्खा अख्खा पाणी उतरलाय खाली, अख्खा पाणी उतरलाय.
गाईज असं शेतात जाऊन असं उभा राहायचं फक्त बस.
नुसते कावले येतील, टपडाक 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 देतील.
काय काय बोलायचं काही तुम्हाला काय सांगू आता, नको झालाय, जीवाचे वांदे झाले जाम.
अरे तुझा टाईट झाला.
लाईक करो, फॉलो करो, I love you.
अरे माझा टाईट नाही आला.
तुला खायचं ना झाला आता किती टाईट करतो तुझ्या आईला.
काय करायचं काही
अरे एवढा झालं किती टाईट करतो तो वजन
काय झालं का नाही नाही.
तुझ्या एवढ्या ओरडा आता कोण ना काय?
काय कसा दिसतो?
ए एक भूत नाही बरोबर दिसत. ए एक भूत नाही, हे दोन पिवले भूत आल्यात. वेगवेगळी पाय होती.
एक एक जादू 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 जादू.
हे जादू ए जादू जादू.
कसा वाटतो बाई? एक नंबर ना? रेनकोट उडतो बघा कसा रेनकोट. खारा मत करा. जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली. खारा मत करा.
बजरंगबली असं नाही केलं, बजरंगबली असं नाही केलं, बजरंगबली कधी मारत नाही.
हा? जय बजरंगबली.
अरे माती आहे ते
काय लागलं? पडलो ना, पडलो बाबा. काय काय बोलायला काय? जय बजरंगबली.
तोड ते दुश्मन की नली.
पाय तो रक्त लागायला येतंय का?
हा.
बाबा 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 देवा विठ्ठला पांडुरंगा. सरळ अहो सरळ बसले कोण? बाबा बाबा बाबा
क्रॅक आहे पायामध्ये.
हा हात नका लावू त्याला, नका लावू. बाबा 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 या काय केला तुम्ही? लो- लोकांना वाटेल किती लागलाय.
<laughs>
हो, कसं तिथूनच.
माझ्या गल्याला पास द्या, मला मारून टाका इथे, नका लावू पण.
नाही रे, लग्न व्हायचं अजून.
बांधा बांधा बांधा.
हा, इंजेक्शन द्यायचं आहे.
बस.
ती बघून तर अर्ध्या हॉटेल. नाही, तो दुखतोय ना पहिलेपासून.
इकडे बघ.
नाही रे, मुंगी हरका होईल, मुंगी पण नाही.
अजून दिला नाही,
अजून दिला पण नाही. तू असा विचार करतोय.
अजून दिला नाही. असं आणि आणि
असं लूज सोड ना, असं जवळ.
लूज सोड, कडक ना सोड.
असा असा ठेवू खाली असा.
अरे असं म्हणजे मग
अरे हो हो.
देवीला पण आठवतो कुठल्या.
हा जय बजरंग.
हा, चालेल चालेल.
झालं ना?
चलो.
भाऊ काय बोलतो भाऊ?
लय जोरात इंजेक्शन दिला, इंजेक्शन तर दिला, पट्टी पण बांधली. आता यो काय विषय झालाय मी तुम्हाला थोड्या टाइमच सांगतो काय विषय झालाय. आता या विषयावर थोडीशी चर्चा मग थोड्या टाइमात सांगतो. खरंच एकदम जोरात इंजेक्शन दिलं माझ्या, एवढा जोरात कोणी इंजेक्शन देतो? यो पाय बघ, एवढा पाया बाबा बाबा देवा इथला पांडुरंगा जय बजरंगबली. ऐक, बजरंगबलीचा हात आपल्या डोक्यावर आहे ना, यो इंजेक्शन नाही या लागलेला काहीच असर नाही करत, ते काहीच असर करत नाही आपल्याला, तुम्हाला माहिती.
पोरा गेली कुठली आपली?
मग आपली पोरा गेली कुठं? आपली नाही, त्यांची आईच बाची आहेत ग बस.
त्यांची ती
मग ती कुठे गेली, कुठं ती टाकून गेली का काही आहे?
नाही इकडं.
गाई आता आम्ही पोचलोय घाटात, घाटात पोचलो नाही इथं काय धुका, दुसरा काय कवडे भाई, कवडे भाई, दुसरा हात कुठे?
केवढे बाय, दुसरा हात सध्या त्याला खिशात ठेवलाय.
कुछ नहीं होता, ये तो हमारा लॉजिक है. तर भाई बघा किती पोरा पण एन्जॉय करतात.
क्लायमेट आहे ना.
हा एक नंबर मौसम, मौसम सुहाना है. ए, ए, काय रेनकोट, हा रेनकोट व्हीआयपी आहेत.
आपले रेनकोट पण व्हीआयपी आहेत. एकविरा माते की
जय आई माऊलीचा आहे.
उदो उदो आयलो.
हो, फायनली पोचलोय मित्रांनो एकविरेला. सध्या चालू आहे कपडे चेंजिंग. ये काय ये अख्खी बनवली होयस तू, <laughs> टेन्शन नको घेऊ. कप कपडे कापतो काय? सो गाईस फायनली पोचलोय पायथ्याशी. पहिले जाऊन दर्शन घेऊ बाबा. हो बाकी पुढे. अरे <laughs> झाला बाबा पायथ्याशी दर्शन झाला. वरती गाड्या घेऊन जायचे. चला बाई अर्धंगी तर पोचलोय. जय बोला जय काय जय बोल जय. एकविरा माते की आये आये एकविरा माते की आय माऊलीचा. भाई वर तर थोडीशी पब्लिक बघून जरा बीपी हाय झाली माझी, पण आता काय करायचं.
बाईक बाईक
चला then ठेवून
नाही, तिला मागेच थांबवलंय, तो मागे राहिला.
भाई फायनली पोहोचलोय. असा दृश्य असा दृश्य असा दृश्य तुम्हाला फक्त एकविराच बघायला भेटणार आय माऊलीच्या गडावर. कसा एक नंबर ना. चलो जरा डिस्कशन चालू आहे, कारण की आमचा पेशंट आमच्या जोडीला आहे, आम्हाला जायचं आहे ना त्यांना दवाखान्यात घेऊन, म्हणून जरा डिस्कशन चालू आहे. दर्शन डायरेक्ट घ्यायचं का मुख दर्शन घ्यायचं? ठीक आहे, पण काय पण बोला तुम्ही, क्लायमेट आहे एक नंबर ना, जो धुका आहे तो पण एकच नंबर. मित्रांनो बघितलं का तुम्ही काय झाला? तुम्ही बघितला तुम्ही बघितलाच नसेल. आम्ही मागच्या दरवाजातून गेलो ना, डायरेक्ट दर्शन झालं आम्हाला, डायरेक्ट दर्शन. हा आहे का कोणतं नशीब असं? बोला एकविरा माते की आये आये आय माऊलीचा, माझ्या एकविरायचा. काही आई शपथ एक नंबर दर्शन झालं. आवऱ्या रांग लागली, आवऱ्या रांगेतून आईने डायरेक्ट दर्शन दिला. ते पण तुमच्या व्हिडिओ मध्ये का दर्शन दिला का आईला माहिती, माझ्या भक्ता एवढे लांबून आले, त्यांच्या पायांना त्याच्या हाताला लागलाय, बरोबर का नाही? मग आईला माहिती म्हणून आईने दर्शन दिलं आम्हाला. आईला माहिती माझ्या भक्तांना असंच पाठवायचं नाही, बरोबर दर्शन दिला. ते पण नवरात्रीच्या दिवशी डायरेक्ट दर्शन. मी अचक्की झालोय, दर्शन भेटलंय तर बाबा. बघितला एक नंबर, आई शपथ एक नंबर दर्शन झाला. काय सांगू तुम्हाला, असं दर्शन तर काय सांगू तुम्हाला.
वा जाम भारी वाटत.
ए दर्शन कसं झाला? दर्शन हा दर्शन कसं झाला?
एक नंबर देवार की आई झाला म्हणा देवीने दर्शन दिला.
आईने का दर्शन दिलं? आईला माहिती एवढे लांबून पोरं आले, पोरांच्या लागलाय हातापायाना, म्हणून आईनी डायरेक्ट दर्शन दिला, न रांगेला लागता. अरे वा वा, बोला एकवीरा आईचा.
हा.
उदो उदो जय. चलो गाइस, प्रसाद वगैरह ले लिया है हम सबने.
अभी जाने को तैयारी करने वाले खाना खाने.
खाना खाने जाने का. जेवायला जायचंय आता आपल्याला. काय जेवायला जावायचं आहे.
जेवायला जायचं आहे.
हिंदीमध्ये हिंदीमध्ये पण व्हिडिओ बनवतो आपण.
काय दोघं आणि तो पोऱ्याने घेतलंच ना आपल्याला, एवढा भारी फोटो आलता.
काय रे, कसं काय? हा एक जादू, हा एक जादू नाही, हे एक दोन जादू. जादू जादू जादू. गाडी काढा ना, चला ना. काय जादू बघत बसल्यात का इथं? काय टीव्ही थिएटर लागलाय बाबा.
त्यात काढायची गाडी भाऊ.
पण पोरांनो काय क्लायमेट एक नंबर सीन आहे, नजारा. बाबा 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 बाबा. हु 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 ओ, ओ.
कालू बोलते सबको बोलते. ए ये दुसरा कालू.
चला ए गाडी आकाश वा, तुझी गाडी एक नंबर साथ दिले बाकी. वा आकाश. चलो गाइस, हम खा रहे चाइनीज. आम्ही खाता चायनीज, तुम्ही पण या चायनीज खाला. आपल्या जोडीला आपली गँग पण आहे. यो एक आहे कालू शेठ, कालू शेठ टू आणि गोरू शेठ. जरा तब्येत आमची कशी झाले, जाऊ दे, काय काय नाही असं थोडं. अध्यक्ष खातोय, अध्यक्षाला खाऊ द्या, अध्यक्ष नुसता खाऊ काय कामाचं नाही. काय मग मंडळी काय बोलते? अरे काय बोलते काय? अरे भाई एडिट व्हिडिओ एडिट करत होतो, व्हिडिओ एडिट करता करता आठवला का आपण काल पडलोय पडलोय त्याचे व्हिडिओ दाखवले, पण आता कशामुळे झालाय काय झालाय त्या काय सांगलंच नाही ना. मग आठवला, बोलू चला ठीक आहे व्हिडिओ बनवावी एक, म्हणून व्हिडिओ बनवायला घेतले आता वर्जन म्हणजे एकदम नवीन कपड्यावर. विषय असा आहे का काल माझा लय मोठा ॲक्सिडेंट झाला, लय म्हणजे लय मोठा. आता मी तो सांगू कसा मला त्या पण समजत नाही. ॲक्सिडेंट असा झाला का मी फोटो काढत होतो, फोटो काढता काढता मागून कुत्रा धावत आला, कुत्रा धावत आला ना तसा मी धावत सुटलो, तो चावल त्याच्या भीतीने डायरेक्ट नालीत जाऊन पडलो. जसा नालीत जाऊन पडलो तसा भाई पायाला एवढा असा क्रॅक आला. क्रॅक म्हणजे काय, अरे सालटा निघल्या, क्रॅक आला लगेच लगेच तुम्ही खुश झाले, क्रॅक आला, खुश नका होऊ, मला नाही काय होणार <laughs> मला नाही काय होणार, तुम्ही खुश नका होऊ. विषय असा आहे तर बोलू चला जराशी व्हिडिओ बनवून टाकावं, कारण की मध्ये काय काय क्लिप आहेत ना त्या मी डिलीट पण केल्यात. आता जाऊ दे, थोडासा ऍडजस्ट करून घ्या थोड्या थोड्या क्लिप, म्हणजे त्या काय करता करायलाच लागल्या डिलीट. कसा नंतर पब्लिकच नाव ठेवते असा ना तसा वाटवा. <laughs> तर आपलं चॅनल आहे ना, त्याच्यासाठी तुम्ही खूप प्रेम दिलाय, ते खूप प्रेम आहे ना तो आजूक वाढवा. आजूक म्हणजे जेवढा तुम्हाला वाढवता येईल तेवढा वाढवा. आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, फॉलो करून ठेवा ना, सबस्क्राईब पण करून ठेवा. काय माहिती आहे का, कारण की Dipesh Warke तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येईल. मला गॅरंटी, आज नाही उद्या नाही परवा नाही पण तेरवा येईल. येईल Dipesh Warke येईल, टेन्शन घेऊ नका. आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सकाळचे वाजल्यात आठ. चला तुम्ही आपल्या चॅनलला पटापट लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की ह्यो पाऊस काय थांबाचा नाव घेत नाही. मी आलोय माझ्या दुस पहिल्या गाडीजवळ, पहिली गाडी घेऊन दुसरी गाडी आहे बाहेर उभी. आता ही जी वाट बघतो ही तिथपर्यंत जायला पण माझी हवा टाईट झाली का. तुम्हाला ही गाडी इथं ठेवून ती गाडी घेऊन जायची. आता तुम्ही मला सांगा, ही कवरी लांब गाडी आहे, किती लांब आहे? काहीच नाही, येऊशी लांब आहे. पण बाहेर उतरलो तर अक्का भिजीन, म्हणून मला बाहेर उतरायला कंटाळा आलाय. तुम्ही तोपर्यंत काय करा, आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, कुठला इंस्टाग्रामच्या आणि या चॅनलला काय करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, love you so much. Ganpati Bappa Morya, Ekvira माते की जय.